हाय फ्रेंड्स, तर आज मी तुम्हाला गरमागरम आणि टम्म फुगलेली पालक पुरी कशी बनवायची ते दाखवणार आहे. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा, अजिबात व्हिडिओ स्किप करू नका. तर पालक पुरी बनवण्यासाठी इथं मी एक जोडी पालक बघा व्यवस्थित अशी नीट करून घेतली आहे. म्हणजे त्याची पानं बघा अशा पद्धतीने व्यवस्थित अशी तोडून घेतलेली आहेत आणि त्यामध्ये बघा त्याची जी थोडीशी देठ असतात ती देठसुद्धा इथं मी घेतलेली आहेत. आता पहिल्यांदा तरी पालकची पानं मी एका भांड्यामध्ये काढून घेते आणि बघा पालक मी दोन ते तीन पाण्याने स्वच्छ अशी धुवून घेणार आहे. कारण बघा कुठलीही पालेभाजी असली तर त्या पालेभाजीवरती बघा भरपूर अशी माती लागलेली असते. त्यामुळं काय करायचं, कुठलीही पालेभाजी बनवताना पालेभाजी दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची. बघू शकताय मी या पद्धतीने पालक व्यवस्थित अशी धुवून घेतलेली आहे. आता याच कढईमध्ये बघा मी एक ते दोन ग्लास इतकं पाणी घालते आणि पाणी घालून बघा ही पालक मी गॅसवरती छान अशी शिजवून घेणार आहे. पालक इथं मी जास्त वेळ शिजवून घेणार नाही, अगदी दोन ते तीन मिनिटांसाठी पालक शिजवून घेणार आहे. तुम्हाला हवं असेल तर पालक न शिजवता सुद्धा त्याची डायरेक्ट पेस्ट बनवून घेऊ शकता, पण इथं मी दोन ते तीन मिनिटांसाठी पालक छान अशी शिजवून घेते. बघू शकताय आपली पालक व्यवस्थित अशी शिजलेली आहे. आता मी गॅस बंद करून ठेवणार आहे आणि हे जी पालक आहे ती मी छान अशी थंड करून घेणार आहे. तर बघू शकताय पालक व्यवस्थित अशी थंड झालेली आहे. आता ही पालक मी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेली आहे आणि त्यामधलं एक्स्ट्राचं पाणी मी काढून घेतलंय. त्याचसोबत यामध्ये मी थोडीशी कोथिंबीर, पाच सात हिरव्या मिरच्या, पाच सात लसणाच्या पाकळ्या आणि थोडासा आल्याचा तुकडा घेतलाय, तो मी यामध्ये घातलाय. आणि याला बघा मिक्सरला छान असं फिरवून घ्यायचंय. अजिबात पाण्याचा वापर करायचा नाही, कारण बघा ऑलरेडी आपण पालक शिजवून घेतली आहे, त्यामुळं बघा मस्त याची पेस्ट तयार होते. बघू शकता या पद्धतीची आपली मस्त पालकची पेस्ट तयार झालेली आहे. आता आपल्याला याच्या पुऱ्या बनवून घ्यायच्यात. तर तुम्ही इथं तिखटाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तर पुऱ्या बनवण्यासाठी इथं मी एका प्लेटमध्ये बघा या वाटीनी दोन वाटी इतकं गव्हाचं पीठ घेतेय आणि दोन वाटी गव्हाच्या पिठासाठी मी अर्धी वाटी बेसनचं पीठ घेते. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही यामध्ये बघा एक ते दोन चमचा इतका रवासुद्धा घालू शकता, इथं मी घेतलेला नाही. तर बघा बेसन आणि गव्हाचं पीठ मी छान असं चाळून घेतलेलं आहे. आता यामध्ये मी अर्धा चमचा हळद घालतीये, त्याचसोबत एक चमचा मी जिरे घालते, त्यानंतर चवीपुरतं मीठ आणि बघा अर्धी वाटी इतकं मी पांढरे तीळ घालतीये. पांढरे तीळ थोडेसे जास्त घातलेत, कारण बघा तीळ घातल्यामुळं काय होतं, आपले ज्या पुऱ्या आहेत त्या खायला खूप छान लागतात, त्यामुळं पांढरे तीळ थोडेसे जास्त घालायचे किंवा तुमच्याकडे तीळ नसतील तर नाही घातले तरीही चालतील. त्यानंतर बघा यामध्ये आपण जे म्हणजे पालकची प्युरी बनवून घेतलेली आहे ती प्युरी यामध्ये घालायची आणि याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. इथं बघा अजिबात एक्स्ट्रा पाण्याची गरज पडत नाही. ही आपली जी पालकची प्युरी आहे त्या प्युरीमध्येच आपल्याला याची छान घट्टसर कणिक मळून घ्यायची आहे.
तर बघा यामध्ये मला थोडंसं म्हणजे दोन ते तीन चमचा इतकं एक्स्ट्रा गव्हाचं पीठ लागलेलं आहे. आणि बघू शकता या पद्धतीची इथं मी छान अशी घट्टसर कणिक मळून घेतलेली आहे. आता यावरती बघा मी एक ते दोन चमचा इतकं तेल घालतीये. तेल घालून ही कणिक मी परत एकदा व्यवस्थित अशी मळून घेतीये. इथं आपली पालक पुरी बनवण्यासाठीची कणिक मळून तयार आहे आणि बघू शकताय कणकीला सुद्धा मस्त असा कलर आलेला आहे. इथं मी पालकची प्युरी बनवताना हिरवी मिरची वापरलेली होती, त्यामुळे इथं मी लाल तिखट वापरलेलं नाही. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार लाल तिखटसुद्धा वापरू शकता. आता आपल्याला याच्या पुऱ्या बनवून घ्यायच्या. त्यासाठी बघा पिठी लावण्यासाठी इथे मी थोडंसं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आता आपल्याला याच्या पुऱ्या बनवून घ्यायच्या. त्यासाठी बघा मी पहिल्यांदा हाताला थोडंसं तेल लावून घेतलंय आणि बघा आपण चपाती बनवण्यासाठी ज्या पद्धतीचा कणकेचा गोळा घेतो सेम त्याच पद्धतीचा इथं मी एक कणकेचा गोळा घेतलेला आहे आणि याची बघा मी छान अशी चपाती लाटून घेणार आहे. चपाती बघा अगदीच पातळ लाटायची नाही किंवा अगदीच जाडसर लाटायची नाही, अगदी मीडियम साईजची आपल्याला इथं चपाती लाटून घ्यायची आहे. मी पहिल्यांदा चपाती लाटून बघा याच्या पुऱ्या बनवून घेणार आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही बघा अगदी छोटे छोटे आकाराचे या कणकेचे पेढे बनवून घेऊ शकता आणि त्याच्या बघा छोट्या छोट्या पुऱ्या लाटून घेऊ शकता. तर बघू शकताय मी या पद्धतीची इथं छान अशी चपाती लाटून घेतलेली आहे. अगदीच जाड नाही किंवा अगदीच पातळ नाही. आपण सेम चपाती बनवण्यासाठी चपाती बनवतो सेम तीच चपाती बनवली आहे. फक्त चपातीपेक्षा बघा किंचितशी जाडसर अशी मी इथं चपाती लाटून घेतलेली आहे. आता आपल्याला याच्या पुऱ्या पाडून घ्यायच्यात. त्यासाठी बघू शकताय मी या पद्धतीची वाटी घेतलेली आहे आणि या वाटीने बघा मी याच्या छान अशा पुऱ्या पाडून घेणार आहे. बघू शकताय मी अशा पद्धतीने याच्या पुऱ्या पाडून घेतलेल्या आहेत. आणि बघा या पद्धतीने पुऱ्या पाडून घेतल्यामुळं काय होतं, आपल्या ज्या पुऱ्या आहेत त्याचा व्यवस्थित असा आकार येतो आणि सगळ्या पुऱ्या बघा सेम आकाराच्या दिसतात. इथं आपल्या मस्त अशा पुऱ्या लाटून तयार आहेत. या पुऱ्या मी एका प्लेटमध्ये काढून घेते. आता सेम याच पद्धतीने बघा मी आणखी एक चपाती लाटून घेणार आहे आणि त्या चपातीच्या सुद्धा बघा मी पुऱ्या पाडून घेणार आहे. इथं एकाच टायमिंगला मी जास्त पुऱ्या बनवून ठेवत नाही, अगदी दोन चपातीच्या पुऱ्या लाटून घेते. म्हणजेच बघा पाच ते सात पुऱ्या मी एका टायमिंगला बनवून घेते आणि त्या पुऱ्या फ्राय करून घेणार आहे आणि नंतर बाकीच्या राहिलेल्या पुऱ्या बनवून घेणार आहे. इथं बघू शकताय मी पुऱ्या लाटत होते त्याच टायमिंगला मी गॅसवरती कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं होतं. बघू शकताय तेल व्यवस्थित असं गरम झालंय. आता यामध्ये मी एक पुरी सोडून घेते. तेलामध्ये पुरी सोडल्यानंतर बघा झाऱ्याने मी या पुरीच्या वरच्या साईडला सुद्धा बघा तेल छान असं पसरवून घेणार आहे. त्यामुळं काय होतं दोन्ही साईडने आपली पुरी व्यवस्थित अशी फ्राय होते आणि बघू शकताय पुरी किती छान अशी टम्म फुगलेली आहे.
सेम याच पद्धतीने बाकीच्या राहिलेल्या ज्या पुऱ्या आहेत त्या पुऱ्यासुद्धा बघा मी एक एक करून तेलामध्ये फ्राय करून घेणार आहे. आणि बघू शकताय तेलामध्ये पुरी सोडल्यानंतर काय करायचं, झाऱ्याने वरच्या साईडने सुद्धा यावरती तेल सोडायचं आणि त्याचसोबत बघा पुरी अगदी हलक्या हाताने तेलामध्ये थोडीशी प्रेस करून दाबून घ्यायची. त्यामुळं काय होतं, पुरी लवकर टम्म अशी फुगली जाते बघा. बघू शकताय मी एक एक करून पुऱ्या तेलामध्ये फ्राय करून घेतेय. आणि बघू शकता इथेच आपल्या सगळ्या ज्या पुऱ्या आहेत त्या मस्त अशा टम्म फुगत आहेत. तर बघा इथं आपण पालकची पुरी बनवतोय. तुम्ही सेम याच पद्धतीने बघा फक्त मसाले पुरीसुद्धा बनवू शकता किंवा दुसऱ्या तुमच्या आवडीनुसार कुठलीही भाजी बघा म्हणजे पालेभाजी घेऊन त्याच्यासुद्धा पुऱ्या अशा पद्धतीने बनवू शकता. या पद्धतीने बघा पुरी खायला खूप छान लागते. मस्त अशा आपल्या सगळ्या पुऱ्या फ्राय झालेल्या आहेत. आता या पुऱ्या मी तुम्हाला एका प्लेटमध्ये काढून दाखवते. बघू शकताय पुरी फ्राय करून आपल्याला पाच ते सात मिनिट झाले तरीसुद्धा आपल्या ज्या पुऱ्या आहेत त्या मस्त अशा टम्म फुगलेल्या आहेत बघा, अजिबात नरम वगैरे पडलेल्या नाहीत. बघू शकता किती मस्त अशी आपली पुरी दिसायला लागलेली आहे. आणि त्याचसोबत आपण यामध्ये पांढरे तीळ वापरलेले आहेत, त्यामुळे पुरी दिसायला तर खूप छान दिसायला लागलेली आहे. तर या पद्धतीने बघा तुम्ही पालकच्या पुऱ्या हिरव्या मिरचीच्या ठेच्यासोबत खाऊ शकता किंवा दह्यासोबत खाऊ शकता किंवा अशाच जरी खाल्ल्या तरीसुद्धा खायला खूप छान लागतात. आणि बघा सध्या मस्त पावसाळा चालू आहे, पावसाचं वातावरण आहे. त्या पावसाच्या वातावरणामध्ये बघा मस्त तुम्ही गरमागरम पालकची पुरी त्यासोबत ठेचा खाऊ शकता, खायला खूप छान लागतं. किंवा बघा तुम्ही लहान मुलांच्या टिफिनला सुद्धा देऊ शकता, थोडंसं काहीतरी वेगळं होतं आणि मुलंसुद्धा आवडीने खातात बघा. तर तुम्हाला आजची ही पालकपुरीची recipe कशी वाटली ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तुम्हीसुद्धा या पद्धतीने पालकच्या पुऱ्या घरी एकदा नक्की ट्राय करून बघा. बनवायला अगदी सोप्या आहेत आणि त्यासोबत खायला तर खूप छान लागतात बघा. जर recipe आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. भेटूयात परत एकदा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.